श्री स्वामी समर्थ. आज आपण दुर्गा अष्टमीचे उपाय पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या गोष्टी करा. मासिक दुर्गाष्टमी पूजेच्या वेळी दुर्गादेवीला सोळा शृंगाराचे साहित्य अर्पण करा. या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुलेही अर्पण करावीत. असे केल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते. या दिवशी माता दुर्गाला फुलं आणि लवंगांची माळ अर्पण केल्यास साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या मंत्राचा जप करा. मासिक दुर्गाष्टमी पूजेच्या वेळी दुर्गा मातेच्या या मंत्रांचा जप केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. अशा स्थितीत मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी या मंत्राचा जप करावा. या देवी सद्लभते शक्ती संस्थिता नमस्तस्य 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 नमो नमः. मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घरातील आठ किंवा नऊ लहान मुलींना अन्नदान करा आणि त्यांना काही भेटवस्तू द्या. जर हे शक्य नसेल तर तुम्ही मुलींच्या घरी जाऊन त्यांना भेटवस्तू देऊ शकता. असे केल्याने माता दुर्गा प्रसन्न होऊन त्या व्यक्तीवर आपला आशीर्वादाचा वर्षाव करात. श्री स्वामी समर्थ.